आहे, पुन्हा कर्ज प्राप्त करू शकत नाहीये, कर्ज भरू शकत नाहीये, अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याच्या संदर्भातला निर्णय.
मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. ती अपडेट आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, तुम्ही यूट्यूबवरती पाहिलं असेल की शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीची घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे आणि त्या घोषणा अंतर्गत राज्याच्या 90 लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार आणि 90 लाख शेतकऱ्यांसाठी 34,000 कोटी रुपयाची तरतूद करून मंत्रिमंडळाने या ठिकाणी कर्जमाफीची निर्णय घेतलेली आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिले तुम्ही ही व्हिडिओ पहा.
कारण राज्यातल्या शेतकऱ्यांना 34,000 कोटींची कर्जमाफी केल्याची ऐतिहासिक घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. या कर्जमाफीचा फायदा राज्यातल्या 90% शेतकऱ्यांना होणार आहे. या कर्जमाफीनुसार 1.5 लाखांपर्यंतचं कर्ज ज्या शेतकऱ्यांवर आहे त्यांचं कर्ज सरसकट माफ होईल. छत्रपती शिवाजी महाराज कृषी सन्मान योजना असं या कर्जमाफीला नाव देण्यात आलंय. आजवरच्या काळात महाराष्ट्र सरकारने दिलेली सगळ्यात मोठी कर्जमाफी आहे असा दावा मुख्यमंत्र्यांनी केलाय. सर्वपक्षीय नेते आणि सगळ्या शेतकरी नेत्यांशी चर्चा केली आणि त्यानंतरच हा निर्णय घेतलाय असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. या कर्जमाफीचा फायदा नेमका कुणाकुणाला होणार आहे आपण एक नजर टाकूया. कोणकोणत्या राज्यामध्ये झालेली आहे कर्जमाफी, तर तेलंगणा, आंध्र प्रदेश 20,000 कोटींची कर्जमाफी झाली आणि महाराष्ट्राने देखील आता कर्जमाफी केलेली आहे आणि विविध निकष ज्याच्यामध्ये सुटसुटीत करण्यात आलेले आहेत. पंजाबने 10,000 कोटींची कर्जमाफी केलेली आहे आणि कर्नाटकने 8,000 कोटींची कर्जमाफी जाहीर केली आहे. तर महाराष्ट्रामध्ये काही वेळापूर्वीच प्रेस कॉन्फरन्स घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 34,000 कोटींचं कर्ज माफ केल्याची घोषणा केलेली आहे. एक ऐतिहासिक, एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय. आणि एका प्रेस कॉन्फरन्समध्ये या सगळ्या संदर्भात आपल्या निर्णयाची सविस्तर माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. नेमकं काय म्हणाले ते यावेळी बघूया.
जवळजवळ 34,000 कोटी रुपयाची कर्जमाफी राज्य सरकारच्या वतीनं आज कॅबिनेटने त्याला मान्यता दिली आहे. याच्यामध्ये 1.5 लाखापर्यंतचं कर्ज सरसकट आम्ही माफ करतो आहोत आणि 1.5 लाखापर्यंतचं कर्ज सरसकट माफ केल्यामुळे जे थकीत शेतकरी आहेत त्यातले 90% शेतकऱ्यांचा सातबारा पूर्ण कोरा होणार आहे. 90%. उरलेले जे 6 लाख शेतकरी आहेत त्यांच्याकरता आम्ही OTS ची योजना आणतो आहोत, ज्याच्यामध्ये 1.5 लाखाचं कॉन्ट्रीब्युशन राज्य सरकार देईल आणि त्यांना OTS करून घेता येईल. त्यामुळे हे सगळे शेतकरी याच्यामध्ये आम्ही कव्हर केलेले आहेत.
यासोबत ज्या शेतकऱ्यांचं कर्जाचं पुनर्गठन झालं ते एकतर थकीत झाले असतील तर पीक कर्जाच्या सवलतीत जातील, मध्यम मुदतीच्या कर्जामध्ये जे गेले आहेत ते त्याच्यामध्ये जातील, कारण हे कर्ज माफ करत असताना पीक कर्जासोबत टर्म लोन ज्याला आपण म्हणतो, मध्यम मुदतीचं कर्ज, हे देखील आम्ही या ठिकाणी रद्द करतो आहोत, माफ करतो आहोत. त्याच्यामुळे पुनर्गठित थकीत जे आहेत किंवा मध्यम मुदतीत गेलेले आहेत त्यांना देखील या ठिकाणी या कर्जमाफीचा उपयोग होणार आहे. हा जर आपण हिशोब लावला तर एकूण 40 लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार आहे.
मित्रांनो, या व्हिडिओमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्याच्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात घोषणा केली आहे आणि जवळपास 34,000 कोटी रुपयाची घोषणा केली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की राज्यातील 90 लाख शेतकऱ्यांचा सातबारा या ठिकाणी कोरा होणार, म्हणजे राज्यातील ठिकाणी 90% शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ या ठिकाणी देण्यात येणार. पण मित्रांनो, ही चुकीची माहिती आहे, कारण ही व्हिडिओ आत्ताची नाही. तर मित्रांनो, ही व्हिडिओ आत्ताची नसून ही व्हिडिओ 6 वर्ष अगोदरची आहे. या व्हिडिओ मागची सत्यता पडताळणीसाठी मी जी न्यूजच्या चॅनलवरती गेला, म्हणजे 16-17चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील 90 लाख शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा केली होती. म्हणजे त्यावेळी 6 वर्ष अगोदर शेतकऱ्यांसाठी 34,000 कोटी रुपयाची तरतूद करून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा केली होती आणि त्या व्हिडिओचा वापर करून आत्ताचा नवीन यूट्यूबर फक्त व्ह्यूज छापण्यासाठी हा शेतकऱ्यांच्या दिशाभूल करत आहे. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.